Kalyan Lok Sabha मतदारसंघात ठाकरे विरुद्ध शिंदे यांच्या शिवसेनेत लढत होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून वैशाली दरेकर राणे तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे मैदानात आहेत. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी Kalyan लोकसभेसाठी उमेदवाराची घोषणा केली. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे शिवसेनेचे आणि महायुतीचे उमेदवार असतील, त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणू असं फडणवीस म्हणाले. इतकंच नाही तर श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला भाजपचा विरोध नाही असा दावाही फडणवीस यांनी केला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आपली उमेदवार यादी जाहीर केली असताना श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली नव्हती. शिवसेना आणि भाजपमध्ये ठाणे आणि Kalyan या दोन लोकसभा मतदारसंघात रस्सीखेच सुरू होती. अखेर devendra fadnavis यांनीच श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर करून Kalyanच्या जागेचा तिढा सोडवला. आता श्रीकांत शिंदे यांची लढत उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्याशी होणार आहे. श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी अद्याप जाहीर झाली नव्हती. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेची पहिली उमेदवार यादी अठ्ठावीस मार्चला जाहीर केली होती. त्यानंतर आठच दिवसात हिंगोलीचे उमेदवार हेमंत पाटील यांची उमेदवारी बदलण्याची वेळ आली होती. तसेच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार भावना गवळी यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. या सगळ्या घडामोडी घडत असताना श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीरच झाली नव्हती. भाजपच्या स्थानिक नेत्यांनी श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. Kalyanमध्ये भाजपचा उमेदवार द्यावा, अन्यथा आम्ही श्रीकांत शिंदे यांचं काम करणार नाही असा ठरावच भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थकांनी घेतला होता. आता खुद्द devendra fadnavis यांनीच श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. राज्यातील महत्त्वाच्या लढतींपैकी एक लढत म्हणून Kalyan lok sabha मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष असेल. श्रीकांत शिंदे हे विद्यमान खासदार आहेत. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाने वैशाली दरेकर यांना मैदानात उतरवलं आहे. वैशाली दरेकर यांनी यापूर्वी मनसेकडून लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता. वैशाली दरेकर या दोन हजार नऊ मध्ये लोकसभेच्या रणांगणात उतरल्या होत्या. तर मित्रांनो, या मतदारसंघात कुणाची ताकद किती आहे हे आपण जाणून घेऊया. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे Kalyan lok sabha मतदारसंघातून दोन वेळा संसदेत गेले आहेत. ते तिसऱ्यांदा लोकसभेच्या मैदानात आहेत. श्रीकांत शिंदे यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा लढवून ते विजयी झाले. श्रीकांत शिंदे यांनी दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादीचे तत्कालीन उमेदवार आनंद परांजपे यांचा तर दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीचेच उमेदवार बाबाजी पाटील यांचा पराभव केला होता. दोन्ही वेळा श्रीकांत शिंदे मोठ्या मताधिक्याने निवडून आले होते. Kalyan lok sabha निवडणुकीचा दोन हजार एकोणीसचा निकाल पुढील प्रमाणे होता. श्रीकांत शिंदे शिवसेना पाच लाख एकोणसाठ हजार सातशे तेवीस मते, बाबाजी पाटील राष्ट्रवादी दोन लाख पंधरा हजार तीनशे ऐंशी मते. दोन हजार एकोणीसच्या Kalyan lok sabha निवडणुकीमध्ये श्रीकांत शिंदे यांचा तीन लाखाहून अधिक मतांनी विजय झाला होता. तसेच Kalyan lok sabha निवडणुकीचा दोन हजार चौदाचा निकाल पुढील प्रमाणे होता. श्रीकांत शिंदे शिवसेना मिळालेली मते चार लाख चाळीस हजार आठशे ब्याण्णव, आनंद परांजपे राष्ट्रवादी एक लाख नव्वद हजार एकशे त्रेचाळीस मते. दोन हजार चौदाच्या Kalyan lok sabha निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांचा दोन लाख पन्नास हजार सातशे एकोणपन्नास मतांनी विजय झाला होता. वैशाली दरेकर यांनी दोन हजार नऊ मध्ये मनसेकडून Kalyan lok sabha निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना एक लाख दोन हजार त्रेसष्ट मते मिळाली होती. त्यावेळी शिवसेनेच्या आनंद परांजपे यांचा विजय झाला होता. आनंद परांजपे दोन लाख बारा हजार चारशे शहात्तर मतांसह पहिल्या क्रमांकावर, राष्ट्रवादीचे वसंत डावखरे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट मतांसह दुसऱ्या, तर वैशाली दरेकर या एक लाख दोन हजार त्रेसष्ट मतांसह तिसऱ्या क्रमांकावर होत्या. मित्रांनो, Kalyan lok sabha मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. या मतदारसंघात एकोणीसशे शहाण्णव पासून ते आजपर्यंत शिवसेनेचे खासदार आहेत. या मतदारसंघात एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार असं सलग चार वेळा शिवसेनेचे प्रकाश परांजपे खासदार होते. त्यानंतर त्यांचे सुपुत्र आनंद परांजपे यांनी हा वारसा दोन हजार पाच ते दोन हजार चौदा पर्यंत चालवला. मग आनंद परांजपे यांनी शिवसेना सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यावेळी आनंद परांजपे दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून निवडणूक लढले. त्या निवडणुकीत शिवसेनेने नवखे असलेले श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी विजय मिळवला. परांजपे यांनी शिवसेना सोडल्याने शिवसेनेसमोर आव्हान होते. मात्र एकनाथ शिंदे यांनी श्रीकांत शिंदे यांना गेल्या दोन निवडणुकीत निवडून आणून Kalyan हा शिवसेनेचाच बालेकिल्ला असल्याचं दाखवून दिलं. या मतदारसंघावर भाजपनेही दावा केला होता. त्याचं कारण म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर आणि एकोणीसशे ऐंशीला रामभाऊ म्हाळगी, एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या पोटनिवडणुकीत जगन्नाथ पाटील आणि एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णवला राम कापसे हे भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. Kalyan लोकसभेत ठाणे जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये अंबरनाथ विधानसभा, उल्हासनगर विधानसभा, Kalyan पूर्व विधानसभा, डोंबिवली विधानसभा, Kalyan ग्रामीण विधानसभा आणि मुंब्रा कळवा विधानसभेचा समावेश आहे. तर मित्रांनो, या सहा विधानसभेत कुणाची किती ताकद आहे? अंबरनाथ विधानसभा बालाजी किनीकर शिंदेंची शिवसेना, उल्हासनगर विधानसभा कुमार आयलानी भाजप, Kalyan पूर्व विधानसभा गणपत गायकवाड भाजप, डोंबिवली विधानसभा रवींद्र चव्हाण भाजप, Kalyan ग्रामीण विधानसभा राजू पाटील मनसे, मुंब्रा कळवा विधानसभा जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या हाय व्होल्टेज लढतीत बाजी कोण मारणार? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.